नमस्कार. आज आपण ज्ञान वाटा नावाच्या एका नवीन व्यासपीठाबद्दल बोलणार आहोत. चला तर मग यातील प्रत्येक पैलू उलगडून पाहूया आणि बघूया की यात नेमकं काय दडलंय. ज्ञान वाटा हे फक्त एक एज्युकेशनल प्लॅटफॉर्म नाहीये, तर एक सांस्कृतिक व्यासपीठ आहे की इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही मिळणार, तर आपली मूल्य, आपल्या परंपरा हे सगळं शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक मनात. सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन. पण जरा थांबा, हे फक्त एक क्लिक करण्यापुरतं नाहीये. हे एक आमंत्रण आहे एका मोठ्या कुटुंबाचा भाग होण्याचं आणि ज्ञानाच्या या प्रवासात त्यांच्यासोबत सतत कनेक्टेड राहण्याचं. हे फक्त एका चॅनलला सबस्क्राईब करणं नाहीये, तर शिक्षण आणि संस्कृतीला एकत्र आणणारी जी एक चळवळ आहे, त्या चळवळीत सहभागी होण्याचं हे एक आवाहन आहे.
एका अदृश्य साम्राज्याची कल्पना करा.
हां.
असं साम्राज्य जे कुठल्या जमिनीवर नाहीये, तर माणसांच्या मनात वसलेलं आहे.
आणि ज्याची सत्ता शस्त्र किंवा पैशावर नाही.
नाही, अजिबात नाही. फक्त आणि फक्त शब्दांवर चालते.
आणि हे शब्द इतके धारदार असतात की ते नाती, विश्वास आणि कधीकधी अख्खी आयुष्य कापून काढू शकतात.
अगदी. आज आपण ज्या स्रोतांवर सविस्तर बोलणार आहोत ते याच अदृश्य साम्राज्याबद्दल आणि त्याच्या एजंट्सबद्दल आहे.
ज्यांना आपल्या सोप्या भाषेत चूगलखोर म्हटलं जातं.
बरोबर. आपल्यासमोर काही लेख आणि काही नोंदी आहेत ज्यात या विषयाचा खूप खोलवर विचार केला गेलाय.
तर आज आपलं मिशन आहे या स्रोतांच्या मदतीने या साम्राज्याची रचना समजून घेणे. म्हणजे हे एजंट्स कोण आहेत, ते काम कसं करतात.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या अदृश्य हल्ल्यापासून स्वतःचा बचाव कसा करायचा.
बरोबर.
चला तर मग सुरुवातच एका जबरदस्त दाव्याने करूया. एका स्रोतामध्ये चुगलखोरीला चक्क एक धंदा म्हटलेला आहे.
धंदा हा शब्दच खूप काही सांगून जातो. एक मार्केट लागतं.
आणि त्यातून काहीतरी नफा मिळतो.
हो, तर ह्या धंद्याचं भांडवल काय? तर स्रोतानुसार अंगी असलेला नीचपणा.
बापरे!
कोणतीही दुसरी गुंतवणूक नाही, काहीच नाही.
म्हणजे ज्याच्याकडे दुसऱ्याचं वाईट करण्याची इच्छा आहे तो हा धंदा सुरू करू शकतो.
हो. हो.
कोणतीही डिग्री नको, कोणतंही स्किल नको. ही कल्पनाच किती विचित्र आणि भीतीदायक आहे.
बरोबर. आणि ह्या धंद्याचा नफा काय? तो आर्थिक नसतो, तो पूर्णपणे भावनिक असतो.
म्हणजे?
म्हणजे दुसऱ्याला खाली खेचून मिळालेलं समाधान किंवा बॉसच्या जवळ जाऊन स्वतःचं महत्त्व वाढवणं. किंवा मग कधीकधी स्वतःच्या मनातल्या असुरक्षिततेवर पांघरून घालणं, हा सगळा त्यांचा इमोशनल प्रॉफिट असतो.
कमाल आहे. म्हणजे हा धंदा घर, ऑफिस, समाज, राजकारण कुठेही पण कोणताही धंदा यशस्वी व्हायला ग्राहक तर लागतोच ना?
कुठेही चालू शकतो.
मग या धंद्याचे ग्राहक कोण?
इथेच या विश्लेषणातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो.
ओके.
हा धंदा तेव्हाच चालतो जेव्हा ऐकणाऱ्याचे कान कच्चे असतात.
अच्छा.
म्हणजे ज्याच्या मनात हे विष पेरलं जाते ती व्यक्ती या धंद्याची खरी मार्केट आहे.
म्हणजे बोलणाऱ्या इतकाच ऐकणाराही जबाबदार आहे.
अगदी अगदी बरोबर.
ही गोष्ट आपण अनेकदा हो.
विसरून जातो आपण. आणि स्रोतांमध्ये याचं छान विश्लेषण केलं आहे. यांचे सोपे शिकार कोण ठरतात? तर मूर्ख, अहंकारी किंवा खूप भोळे लोक.
यामागे काही मानसशास्त्र आहे का?
हो, एक साधं मानसशास्त्रीय कारण असू शकतं. अहंकारी माणसाला जर कोणी येऊन सांगितलं की अहो, तो माणूस तुमच्याबद्दल वाईट बोलत होता, तर त्या माणसाचा अहंकार दुखावतो. तो समोरच्याचा ऐकून घेण्याच्या मनस्थितीतच नसतो.
तो लगेच विश्वास ठेवतो. स्रोतातलं ऑफिसचं उदाहरण हेच अगदी स्पष्टपणे दाखवून देतं.
हो, ते उदाहरण खूपच बोलकं आहे.
विचार करा, एका ऑफिसमध्ये दोन चांगले मित्र आहेत, हुशार आहेत, मिळून काम करतात.
एकदम गुण्या गोविंदाने.
हो. त्यातला एक जण बॉसच्या केबिनमध्ये जातो आणि दुसऱ्याबद्दल काहीतरी कागाळी करतो. समजा तो म्हणतो, सर, तो नवीन प्रोजेक्टबद्दल तुमच्या प्लॅनिंगला हसत होता. झालं.
एक छोटंसं वाक्य.
फक्त एक वाक्य, आणि त्या एका वाक्याने सगळं चित्र बदलून जातं.
बरोबर.
बॉसच्या मनात शंकेचं बीज पेरलं जातं.
हो.
ज्या कर्मचाऱ्यावर त्याचा विश्वास होता तो आता डळमळीत होतो.
आणि त्या दोन मित्रांमध्ये
एक न दिसणारी भिंत उभी राहते. कामाचं वातावरण पूर्णपणे बिघडून जातं.
इथे आपण पाहू शकतो की ते अदृश्य साम्राज्य कसं काम करतं.
हो, इथे बॉसचा विश्वास हीच राजधानी होती.
आणि एका वाक्याने ती जिंकली गेली. शस्त्र नाही, सैन्य नाही, फक्त शब्दांचा वापर.
हे तर झालं एका ऑफिसपुरतं. पण मला वाटतं कौटुंबिक नात्यांमध्ये हे विष जास्त भयंकर ठरतं.
100%. विचार करा, दोन भावांमध्ये किंवा नणंद भावजईमध्ये गैरसमज निर्माण करणारी एखादी व्यक्ती.
बापरे.
वर्षानुवर्षांची नाती काही क्षणात उद्ध्वस्त होतात, कारण तिथे विश्वास हाच पाया असतो आणि या धंद्याचा मुख्य हल्ला त्याच पायावर असतो.
आणि स्रोत तर याच्याही पुढे जाऊन दावा करतो की हे लोक फक्त नाती किंवा ऑफिसचं वातावरणच नाही, तर साम्राज्य बनवू आणि बिघडवू शकतात.
हो, ही कल्पनाच अंगावर काटा आणणारी आहे.
खरंय.
कारण याची तुलना एका महामारीशी केली आहे. जसा एखादा व्हायरस, तो अदृश्य असतो पण तो हळूहळू पूर्ण शरीर पोखरून काढतो. तसंच हे चूगलखोर नावाचे व्हायरस समाजात, संस्थांमध्ये आणि देशांमध्ये पसरतात.
कसं?
ते लोकांच्या मनात एकमेकांबद्दल अविश्वास निर्माण करतात आणि कोणत्याही समाजाचा पाया विश्वास हाच असतो की नाही?
अगदी. इतिहासात अशी अनेक उदाहरणं सापडतील.
नक्कीच. राजा महाराजांच्या काळात राण्यांचे कान भरून किंवा दोन सरदारांमध्ये भांडणं लावून अख्खी राज्य कमकुवत केली जायची.
म्हणजे की त्याच साम्राज्याचे जुने एजंट्स होते.
बरोबर.
आणि आजच्या काळात तर माहितीचा वेग प्रचंड आहे. WhatsApp, social media.
हो, यामुळे तर या धंद्याला एक नवीन आणि खूप मोठं व्यासपीठ मिळालंय.
हो ना, एका खोट्या मेसेजने समाजात दंगली होऊ शकतात. म्हणजे या अदृश्य साम्राज्याची ताकद आज अनेक पटीने वाढली आहे.
मग इतकं सगळं असेल तर या अदृश्य शत्रूंना, या एजंट्सना ओळखायचं कसं?
तेच तर.
कारण ते तर मित्र, हितचिंतक किंवा सल्लागाराचा मुखवटा घालूनच वावरत असणार.
हेच तर सगळ्यात मोठं आव्हान आहे. पण स्रोतांमध्ये त्यांची काही लक्षणं सांगितली आहेत. ती सूक्ष्म आहेत, पण जर आपण थोडे सजग राहिलो तर ती ओळखता येतात.
त्यातलं पहिलं लक्षण मला खूप इंटरेस्टिंग वाटलं, अत्यंत गोड बोलणे. हे ते लोक असतात जे तुम्हाला भेटल्या भेटल्या म्हणतात, काय सर, काय चमकताय आज, किंवा तुमच्यासारखा हुशार माणूस मी पाहिलाच नाही.
हो हो
पण त्यांच्या डोक्यात मात्र वेगळाच विचार चालू असतो.
बरोबर. त्यांची भाषा मधासारखी गोड असते, पण हेतू विषापेक्षा खतरनाक असतो.
खरंय.
ते तुमच्या तोंडावर तुमची इतकी स्तुती करतील की तुम्हाला त्यांच्याबद्दल शंकाच येणार नाही आणि याच गोष्टीचा फायदा घेऊन ते तुमच्याकडून माहिती काढतात.
किंवा तुमच्या मनात दुसऱ्यांबद्दल विष पेरतात.
अगदी.
दुसरं लक्षण आहे गुप्तपणे कारस्थाने रचणे.
म्हणजे हे लोक कधीच समोरासमोर येणार नाहीत?
नाही, त्यांची सगळी कामं पडद्याआड चालतात. इथली गोष्ट तिथे आणि तिथली गोष्ट इथे सांगणे.
दोन लोकांच्या बोलण्यातला चुकीचा अर्थ काढून तिसऱ्याला सांगणे, हे सगळं ते अतिशय हुशारीने करतात.
पण असं का?
आणि यामागचं कारण असं की त्यांच्या विचारांमध्ये किंवा त्यांच्या बोलण्यात तथ्य नसतं. जर ते समोरासमोर बोलले तर
तर त्यांचं पितळ उघडं पडेल.
बरोबर. हे त्यांना माहीत असतं. त्यांची ताकद अंधारातच असते, फक्त अंधारात, उजेडात नाही.
आणि तिसरं सगळ्यात धोकादायक लक्षण म्हणजे विश्वासघात. हे लोक आधी तुमचा विश्वास जिंकतात. ते तुम्हाला असं भासवतात की जगात फक्त तेच तुमचे खरे हितचिंतक आहेत. आणि जेव्हा तुम्ही त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवता तेव्हाच ते योग्य वेळ साधून तुमच्या पाठीत खंजीर खुपसतात.
ही तिन्ही लक्षणं एकमेकांशी जोडलेली आहेत, नाही का?
कशी?
गोड बोलून विश्वास संपादन करायचं आणि मग गुप्तपणे कारस्थान रचून विश्वासघात करायचा. हे त्यांचं ठरलेलं स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आहे.
बापरे. मग या अदृश्य साम्राज्यापासून आणि त्याच्या एजंट्सपासून स्वतःला वाचवायचं कसं? जर शत्रू दिसतच नसेल तर लढाई लढणार कशी?
स्रोतानुसार यावरचा उपाय बाहेर नाहीये, तो आपल्या आतच आहे.
आपल्या आत?
हो. सगळ्यात प्रभावी शस्त्र म्हणजे आपले कान कच्चे न ठेवणे.
म्हणजे ऐकलेल्या प्रत्येक गोष्टीवर डोळे झाकून विश्वास न ठेवणे.
हो.
स्वतःच्या डोक्यात एक फॅक्ट चेकर बसवणे.
अगदी बरोबर. समजा कोणी तुम्हाला तिसऱ्या व्यक्तीबद्दल काहीतरी नकारात्मक सांगितलं, तर लगेच त्यावर प्रतिक्रिया देण्याऐवजी
किंवा त्या व्यक्तीबद्दल मनात राग धरण्याऐवजी
एक साधा प्रश्न विचारा. अच्छा, असं झालं का? मला यावर थोडा विचार करावा लागेल.
किंवा ही गोष्ट मला थेट त्या व्यक्तीशीच बोलून घ्यावी लागेल.
वा, म्हणजे फक्त एवढं बोलल्यानेही समोरच्याला कळतं की तुम्ही ऐकीव गोष्टींवर लगेच विश्वास ठेवत नाही.
हो, तुम्ही त्याचा सोपा ग्राहक नाही.
परफेक्ट. यामुळे होतं काय की चुगली करणाऱ्या माणसाला कळतं की इथे आपलं काहीच चालणार नाही. तो तुमच्याकडे येणंच बंद करतो.
म्हणजे तुम्ही त्या अदृश्य साम्राज्याच्या नेटवर्कमधनं स्वतःला बाहेर काढता. बरोबर. आपली सारासार विचारबुद्धी जागृत ठेवणे हाच यापासून स्वतःचा बचाव करण्याचा एकमेव आणि प्रभावी मार्ग आहे.
आणि मला वाटतं याला अजून एक गोष्ट जोडता येईल.
कोणती?
ती म्हणजे स्वतःवरचा विश्वास. जी व्यक्ती आतून आत्मविश्वासू असते तिला दुसऱ्याने केलेल्या कौतुकाने फार हुरळून जायला होत नाही.
आणि दुसऱ्याने केलेल्या निंदेने लगेच खचायलाही होत नाही.
अगदी. अशी व्यक्ती या एजंट्सच्या जाळ्यात सहजासहजी अडकत नाही.
खूप छान मुद्दा आहे हा. कारण जर ऐकणारे सजग आणि आत्मविश्वासू झाले
तर हा धंदा आपोआप बंद होईल.
हो, कारण त्याला मार्केटच मिळणार नाही.
तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट होते की चूगलखोर हा एक असा न दिसणारा शत्रू आहे जो शब्दांच्या शस्त्रांनी
आपल्या आजूबाजूच्या जगात,
नात्यांमध्ये आणि समाजात फूट पाडतो.
त्याचं एक अदृश्य साम्राज्य आहे आणि आपण कळत नकळत त्याचे सैनिक किंवा बळी ठरू शकतो.
हो, आणि हेच स्रोत आपल्याला या शत्रूची ओळख, त्याची कार्यपद्धती आणि त्याचे परिणाम याबद्दल सावध करतात. बरोबर.
पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते आपल्याला यापासून वाचण्याचा मार्गही दाखवतात, जो आपल्या स्वतःच्या विचारांमध्ये दडलेला आहे.
तर आजची ही सविस्तर चर्चा एका महत्वाच्या प्रश्नावर सोडून देऊया, जो ऐकणाऱ्याने स्वतःला विचारायला हवा.
नक्कीच.
हे स्रोत आपल्याला इतरांमधला चूगलखोर ओळखायला शिकवतात हे खरं, पण आपण कधी स्वतःच्या आत डोकावून पाहिले का? अशी कोणती परिस्थिती असते जेव्हा आपणही नकळतपणे ही भूमिका बजावतो? दुसऱ्याबद्दल काहीतरी ऐकल्यावर ते लगेच तिसऱ्याला सांगण्याचा मोह आपल्याला का होतो?
आणि याच्याही पुढे जाऊन एक प्रश्न विचारण्यासारखा आहे. जर एखाद्या ऑफिसमध्ये, कुटुंबात किंवा समाजात असा धंदा फोफावत असेल, तर ते त्या ठिकाणच्या एकूण आरोग्याबद्दल काय सांगतं? हे फक्त काही वाईट लोकांचं लक्षण आहे की ते संपूर्ण सिस्टीममध्येच काहीतरी मूलभूत समस्या आहे?
जिथे मोकळा आणि प्रामाणिक संवादच संपलेला आहे.
अगदी.
यावर विचार करायला हवा.
आपण ज्ञानवाटा चॅनलवर दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभार. सबस्क्राईब करा, Like करा, शेअर करा आणि आता तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना यात सामील करून घेऊ शकता. तुमचे विचार नक्की सांगा. चला, एकत्र मिळून ज्ञानाच्या वाटा उजळूया. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाण्याचा हा एक सामूहिक प्रयत्न आहे. पुन्हा भेटूया नव्या माहितीच्या सोबतीने.